इतिहास माझ्या राजाचा भाग 2, शिवजन्माची ऐतिहासिक मांडणी. शिवाजी महाराजांचा जन्म इतिहासात सर्वात महत्त्वाचा आणि तरीही सर्वाधिक वादग्रस्त प्रश्न. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. मात्र काही बखरींमध्ये व शकावलीनुसार सन 1627 की 1630 हे ठरवण्यात प्रामुख्याने दोन प्रवाद दिसून येतात. या दोन प्रमुख प्रवादांमध्ये असलेली माहिती आपण पाहू. त्याआधी आपण बखर आणि शकावली म्हणजे काय ते जाणून घेऊ. बखर म्हणजे एखाद्या इतिहासकालीन घटनेचे, व्यक्तिरेखेचे किंवा युद्धाचे लेखी वर्णन, जे खास करून मराठ्यांच्या काळात लिहिले गेले. ती इतिहास सांगते, पण जसंच्या तसं नव्हे. थोडंसं भावना, काव्य, पक्षपातीपणा यात असतो. शकावली म्हणजे मराठीतील एक ऐतिहासिक नोंद किंवा कालगणना असते, ज्यामध्ये एखाद्या घराण्याचा, कुटुंबाचा किंवा प्रदेशाचा महत्त्वाचा इतिहास, घडामोडी, तारखा आणि घटना सुरुवातीपासून सुरकुत्या करून क्रमवार लिहिल्या जातात. ही नोंद वारंवार त्या कुटुंबाने किंवा घराण्याने त्यांचा इतिहास आठवणीत ठेवण्यासाठी तसेच पुढच्या पिढ्यांना सांभाळून देण्यासाठी तयार केली जाते. एक जुनी पद्धत म्हणजे 1627 सालचा शिवरायांचा जन्म मानणाऱ्या काही बखर. सभासद बखर, ज्यामध्ये जन्मतारखेची कोणतीही नोंद नाही. 91 कलमी बखर, वैशाख मास शुद्ध 4 चंद्रावरी 1559. नेमके 1559 आहे की 1549 की 51 याबाबत साशंकता आहे. क्षयनाम संवत्सरी. चिटणीस बखर, शके 1549 प्रभावनाम संवत्सरे वैशाख शुद्ध 2 गुरुवार. मराठी साम्राज्याच्या छोट्या बखर, 1549 क्षयनाम संवत्सरे माहे वैशाख शुद्ध 5 चंद्रवासरी. शिवदिग्विजय, शके 1549 प्रभाव संवत्सर वैशाख शुद्ध 2 गुरुवासरे. शिवाजी प्रताप, 30 शके 1549 रक्ताक्षी नाम संवत्सर. शेडगावकर भोसले बखर, शके 1549 प्रभावनाम संवत्सरे फसली सन 1037 मिती वैशाख शुद्ध 3 रोजी शनिवार. पंतप्रतिनिधी बखर, शके 1549 प्रभावनाम संवत्सर वैशाख शुद्ध 15 इंदुवार.
न्यायशास्त्री पंडितराव बखर, शालिवाहन शके 1549, प्रभावनामे संवत्सर. दुसरा प्रवाद 1630 सालच्या जन्माचा आहे. जेधे शकावली, शके 1551, शुक्ल संवत्सर, फाल्गुन वद्य तृतीया, शुक्रवार, म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630, नक्षत्र हस्तवाटी 18 पळे 31 गड 5 पळे या दिवशी. शिवापूरकर देशपांडे वहीतील शकावली, शके 1551, शुक्ल नाम संवत्सर, फाल्गुन वद्य 3 शुक्रवार. फोर्बिस कलेक्शन, जेधे शकावलीप्रमाणेच. कवींद्र परमानंदांच्या अनुपरून. शालिवाहन शके 1551, शुक्ल नाम संवत्सरी, उत्तर नारायणात शिशिर ऋतूमध्ये फाल्गुन वद्य तृतीयेला रात्री. शिवराम ज्योतिषी यांनी केलेली शिवाजी महाराजांच्या कुंडलीनुसार. संवत 1686, शके 1551, फाल्गुन वद्य 3 शुक्रवार. अशा प्रकारे वेगवेगळी मतमतांतरे आहेत. एकंदर सर्वांचा अभ्यास करता इतिहासाचार्य वा. सी. बेंद्रे यांच्या मतानुसार निव्वळ जन्मतिथीबाबत काय उल्लेख आलेला आहे हे ग्राह्य न पकडता त्या संदर्भात इतर उल्लेखही तपासून त्यांची ग्राह्यता व अग्राह्यता तपासावी. इसवी सन 1627 सालचा जन्म बऱ्याच ठिकाणी देण्यात आलेला आहे. मूळ चिटणीस बखरीतील जे वर्णन आलेले आहे त्यानंतरच्या बखरकारांनी कमी जास्त प्रमाणात तेच वर्णन उचलून धरलेले आढळते. पण 1627 सालचा जन्म गृहीत धरल्यास तो शिवनेरी किल्ल्यावरच झाला असेल का, असा प्रश्न उभा ठाकतो. कारण सर्वच बखरीत जिजामाता 6 ते 7 महिन्यांच्या गरोदर असताना त्या जाधवरावांच्या काही हालचालींमुळे शिवनेरीस येऊन राहिल्या असे लिहितात. जाधवराव म्हणजेच जिजामातांचे वडील इसवी सन 1621 मध्ये निजामशाही सोडून मोगलांकडे गेले. दरम्यान सन 1623ला ते शहाजहानच्या बंडीत सामील होऊन मलिक अंबरकडे काही दिवस खुर्रमचा हस्तक म्हणून कार्यरत होते. पण तिथे खंडागळचे प्रकरण उद्भवले. त्यात जाधवरावांचा मोठा मुलगा मारला गेला व शहाजीराजेंचा सर्वात वडील चुलत भाऊ संभाजीही मारला गेला. जेव्हा शहाजीराजे चुलत भावाच्या मदतीस गेले असता जखमी झाले. या प्रकरणामुळे जाधवरावांना परत खुर्रमच्या गोट्यात परतावे लागले. त्यानंतर ते 1629ला परत आले. या दरम्यान भातवाडीच्या लढ्यात म्हणजेच इसवी सन 1624 ते 1625च्या लढ्यात शहाजी महाराज आणि जाधवरावांचा आमनासामना झाला असावा अशीही शक्यता राहत नाही. कारण जाधवराव त्यावेळेस युद्धात सामील न होता आपल्या जहागिरीत जाऊन बसले होते.
खुर्रम उत्तर हिंदुस्थानात जाता जाधवराव परत मोगली चाकरीत शिरले. आता शहाजी राजांबद्दल माहिती घेऊया. इसवी सन 1623च्या खंडागळे प्रकरणामुळे जाधव आणि भोसले घराण्यात वितुष्ट आली होती, हे मागे बघितले. पुढे शहाजीराजे भातवाडीच्या लढाई म्हणजे 1624 ते 25 नंतर भाऊबंदकीमुळे निजामशाही सोडून इसवी सन 1625 अखेर आदिलशहाची सरलष्करी पत्करली. ही सरलष्करी शहाजीराजांनी 1628च्या पावसाळ्यापर्यंत केली, यास कागदपत्रांची पुष्टी मिळते. अर्थात अशा काळात आदिलशहाकडे असताना 1627लाच जिजाऊंना शिवनेरीत म्हणजे निजामशाहीत गडावर ठेवण्यात आले. पुढे बखरींच्या वर्णनानुसार जिजाऊ व 3 ते 4 वर्षांचा मुलगा संभाजी शहाजी महाराजांबरोबर विजापुरी गेल्याचे आढळते. मग 1627चाच जन्म गृहीत धरायचा झाल्यास तो विजापूरचा अथवा कर्नाटकातील धरावा लागतो. परंतु जिजाऊंना संभाजीराजांनंतर 4 मुले अल्पजीवी निपजली. यातील निदान 2 तरी 1625 ते 1628च्या विजापुरी मुक्कामातील असली पाहिजेत. यावरून जिजाऊ व शहाजी महाराज हे सोबतच विजापुरात गेले हे सिद्ध होते. शिवाजीराजांचा जन्म 1628च्या पावसाळ्यानंतरचा ग्राह्य पकडावा लागतो. तसेच निजामशाही बुडत आहे हे पाहून शहाजीराजांनी अनेक मराठा सरदारांना एकत्रित करून बंडाळी उठवली, ती 1629ला. म्हणजे 1628ला आदिलशाही सोडून ते निजामशाहीकडे आले व 1629ला बंड उठवले. त्यात जाधवरावही सहभागी झाले होते. अर्थात 1623च्या खंडागळे प्रकरणानंतर जाधवराव, शहाजीराजे आणि जिजाऊ यांच्यात जो काही संबंध आला असावा तो 1629 या सालीच. नंतर ऑगस्टमध्ये 1629लाच जाधवरावांना मारण्यात आले, म्हणजे त्यानंतर संबंध येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही व त्याआधी त्यांच्या भेटीची शक्यताच नव्हती, म्हणून तो संबंध 1629 या सालचाच असावा. पुढे जाधवरावांना धोक्याने मारल्यामुळे शहाजीराजांनी निजामशाही सोडण्याचे ठरवले व त्यांनी आपल्या जहागिरीत जाऊन मोगलांशी संधान साधले. या दरम्यानच शिवनेरीवरील निजामी चाकरीत असलेला वैभवशाली विजयराजा याच्या मुलीशी म्हणजे जयंतीशी आपला मुलगा संभाजी ह्याचे विवाह लावून दिले. तो काळ 1629 नोव्हेंबरचा पहिला पंधरवडा. आणि लग्न लावून दिल्यावर शहाजीराजे दुसऱ्या पंधरवड्यात मोगलांची पंचहजारी सरंजाम व संभाजीला हजारी केले. संभाजीच्या लग्नाच्या वेळेस जिजाऊ 6 ते 7 महिन्यांच्या गरोदर असाव्यात असा तर्क निघतो व त्यामुळे आपल्या समद्याकडे जिजाऊंना संरक्षणात ठेवले हा तर्क जास्त संयुक्तीस आहे.
त्यामुळे जाधवराव पाठी लागले म्हणून नाही, तर जाधवरावांचा खून झाल्यामुळे निजामी मंत्र्यांच्या सुडार्थ शहाजी महाराजांनी मोगलांना जाऊन मिळायचे ठरवले. तेव्हा संभाजी महाराजांचे लग्न लावून जिजाऊंना शिवनेरीत ठेवले. जिजाऊंच्या भावाचा मेव्हणा आणि मुलगा संभाजी ह्याचा सासरा विजयराजा असा दुहेरी संबंध जोडला गेल्याने जिजाऊंच्या संरक्षणाची संपूर्ण खात्री पटल्यावर शहाजी महाराज मोगलांना जाऊन मिळाले. अशा प्रकारे 1630 साली शिवनेरी गडावर माझ्या राजाचा जन्म झाला असा निष्कर्ष निघतो. आता पुढून मागे तपासणी करायची झाल्यास बखरींच्या वर्णनानुसार निजामशाही बुडाल्यावर शहाजीराजे आदिलशहाकडे 12,000 फर्जंद वजीर म्हणून गेले व आपल्या मुलाला व पत्नीला त्यांनी बोलावले. त्यावेळी शिवाजीराजे 7 वर्षांचे होऊन गेले होते. आदिलशहासोबत हा करार शहाजी महाराजांनी 1636च्या उत्तरार्धात केला. त्यावरून 7 वर्षे आधी म्हणजे 1629 ते 1630 च्या पूर्वार्ध या दरम्यान शिवाजीराजांचा जन्म असावा असा तर्क निघतो. पुढे परत इसवी सन 1642ला आदिलशाहीत आपला धर सुटत आहे हे बघून शहाजीराजांनी शिवाजी व जिजाऊंना 1642 साली पावसाळ्यानंतर पुण्यात रवाना केले. त्यावेळेस शिवाजीराजांचे वय 12 होते. परत एकदा ह्यानुसार 1630चाच तर्क निघतो. बखरींनुसार दादोजी कोंडदेव वारले तेव्हा शिवाजी महाराज 17 वर्षाचे होते. दादोजींचा मृत्यूकाल 1647 मार्च नंतर जुलै पूर्वीचा दिलेला आहे. यावरून परत एकदा जन्मसाल 1630 बरोबरच ठरते. अशा अनेक गोष्टींची पडताळणी करून वा. सी. बेंद्रे यांनी शिवजन्मतारीख 19 फेब्रुवारी 1630 अशी ठरवलेली आहे. तर पाहिलेली व ऐकलेली आपण सर्व माहिती संदर्भ ग्रंथ श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचिकित्सक चरित्र पूर्वार्ध व उत्तरार्ध, लेखक वा. सी. बेंद्रे, 1972, प्रकरण दुसरे, शिवाजी महाराजांचा जन्म आणि बालपण, पान क्रमांक 17 ते 37 यामध्ये लिहिलेली आहे. हा आहे इतिहास माझ्या राजाचा.